आपणही प्रामाणिक काम करतो समाजासाठी.
याच्यामध्ये आणखीन एक सांगायचं म्हणलं तर ज्या या अगोदर ज्यावेळेस तुम्ही मुंबईकडे कूच करण्याच्या अगोदर जी इथं बैठक झाली अंतरवाली सराटीमध्ये, त्या बैठकीमध्ये आणि आजच्या झालेल्या बैठकीमध्ये काय तुलनात्मक फरक तुम्हाला दिसून आला?
कोणत्या बैठकीत?
या अगोदर ज्यावेळेस तुम्ही या अगोदर गेलात त्या बैठकीमध्ये आणि आत्ताच्या बैठकीमध्ये काय तुलनात्मक फरक दिसून आला?
खरं तर तुलना तुम्हीच करायला पाहिजे आता. तुमच्यावरच ती जबाबदारी असती जास्त, कारण तुम्ही खरं बोलणारे लोक असता. प्रतिनिधी म्हणजे ह्यो कोणाचाच नसतो, ह्यो खरं बोलणार असतो. त्यामुळं पाठीमागच्या बैठकात आणि या बैठकात सगळ्या बैठकात ज्या बैठका झाल्यात ना त्यातली हायेस्ट झाली, सगळ्यात मोठी ऐतिहासिक बैठक झाली. कारण ही बैठक काय याची असली बैठक असती होय? बिल्डिंगवर बसायला जागा नाही, घरावर बसायला जागा नाही, गल्ल्यानी बसायला जागा नाही, सहा किलोमीटरचा रोड आहे त्याच्यावर बसायला जागा नाही, याला का बैठक म्हणतात काय? ही सभाच झाली.
याच्यामध्ये आणखीन एक आम्हाला दिसून आलं की जे मराठा बांधव महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून आले त्यांची गैरसोय झाल्याचं पाहायला मिळते, कारण की रस्त्यावरती बरेच जण थांबले, इथं आपण.